ओम गण गणपतये नमः. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खूपच पवित्र आणि खास आहे. Ganesh Jayanti, विघ्नहर्ता, बुद्धीचा अधिपती आणि आपल्या घराचं मनाचं रक्षण करणारा आपला लाडका गणपती बाप्पा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या घरातला गणेश जयंतीचा संपूर्ण दिवस दाखवणार आहे. पूजा, रांगोळी, स्वयंपाक आणि घराची स्वच्छता. हा व्हिडिओ पाहताना मन शांत ठेवा आणि बाप्पाचं नाव मनात घ्या. इथे मी करत आहे आज केलेले ब्रेकफास्टसाठी परोठे. परोठ्याच्या मिश्रणासाठी मी बटाटा किसून घेतला आहे. त्यात बारीक मेथी चिरून टाकली आहे, कोथिंबीर, धनाजिरा पावडर टाकली आहे, गरम मसाला, थोडासा आपला मालवणी मसाला, तसंच इतर थोडे थोडे मसाले टाकून मीठ टाकलं आहे. मिरची बारीक चिरून घातली आहे. मिश्रण भरण्यासाठी गव्हाच्या या पिठाची छान पारी तयार करून घ्यायची आणि त्या पारीमध्ये आपण मिश्रण एकदम वरपर्यंत चांगलं घट्ट भरायचं आणि त्यावर थोडंसं सुकं पीठ चिमूटभर टाकायचं, त्यामुळे पराठे चांगले फुगतात. पराठे लाटण्यासाठी आधी हातावरच असं थोडे हे करून घ्यायचे, चपट करून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूला ते मिश्रण जातं. त्यानंतर हलक्या हाताने परोठा लाटून घ्यायचा. पराठे आपण वेगवेगळ्या प्रकारचे बनवू शकतो. मिश्रण म्हणजे त्याच्यासाठी आपण तयार करू शकतो. आपण बीटरूटचं, मुळ्याचा पराठा बनवू शकतो, वेगवेगळ्या भाज्या घालून पराठे बनवू शकतो. असे वेगवेगळे आपण पराठे बनवू शकतो. इथे पराठा आपण शेकवताना त्याच्यावर तूप टाकायचं किंवा खाली उतरवल्यानंतर अमूल बटर टाकून आपण पराठा सर्व करू शकतो. अशा प्रकारचा आपण पराठा बनवला तर आपला एकदम हेल्दी नाश्ता तयार होतो. एकदम पोटही भरतं आणि हेल्दी असतो. सण म्हणजे घरातला गोड गंध आणि कुटुंबासोबत घालवलेला वेळ. आज स्वयंपाकघरात पराठ्याचा सुगंध पसरतोय. आपल्या हातचं अन्न देवाला अर्पण केल्यावर ते प्रसाद बनतं. स्वयंपाक करताना मन शांत ठेवलं तर अन्नातही सकारात्मकता उतरते. आज मी पराठ्याबरोबर खाण्यासाठी हिरवी चटणीही केली होती. खोबरं, मिरची वगैरे घालून जी करतात हिरवी चटणी, तीही केली होती. आपण पराठा चटणीबरोबर खाऊ शकतो, दह्याबरोबर खाऊ शकतो. काही जणांना तो लोणच्याबरोबरही आवडतो आणि मला तर सॉसबरोबर जास्त आवडतो. पराठ्यावर असं बटर लावलं की त्याची चव अजूनच छान लागते. आज Ganesh Jayanti, खास असा सण, त्यामुळे ब्रेकफास्ट झाल्यानंतर मी किचनही डीप क्लिनिंग करायला घेतलं. ही माझी अपेक्स कंपनीची काचेची शेगडी आहे. खूप छान चालली. जवळजवळ 7 ते 8 वर्षे झाली या माझ्या शेगडीला, पण काहीच तक्रार नाही. खूप छान आहे.
video नक्की शेवटपर्यंत पहा, कारण मी केलेली गणेश पूजा व रांगोळीही तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुमचं मन प्रसन्न होईल. आज मला डीप क्लिनिंगच करायची होती शेगडीची, त्यामुळे शेगडीचे बर्नर, स्टँड सगळे काढून घेतले व छान असे क्लीन करून घेतले. स्वच्छता म्हणजे फक्त घर साफ करणं नाही, तर मनही हलकं करणं. आज सणाच्या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करताना मनालाही शांती मिळाली. जसं घर स्वच्छ झालं तसं मनही स्वच्छ होत होतं आणि बाप्पाची कृपा सर्वांवर राहावी असेच वाटत होतं. गणपती बाप्पा आपल्याला एकच संदेश देतात, काम कोणतंही असो मन लावून करा. घरकाम असो, नोकरी असो किंवा स्वप्नांचा पाठलाग, विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. साबण टाकून घासून घेतल्यानंतर मी पाणी ओतून धुवत नाही, कारण आमच्या इकडे लिकेजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी असं कपड्याने पुसून घेते. असं हे पहा, सगळं कसं स्वच्छ करून घेतलं आहे. खूप छान वाटतं आणि आपल्या मनाला बरं वाटतं. आमचा हा ओटा काळ्या कडप्प्याचा आहे, त्यामुळे किती साबणाने घासलं तरी तो पाहिजे तसा छान दिसत नाही, परंतु आपल्या मनालाच बरं वाटतं की आपला ओटा स्वच्छ आहे. किचन क्लिनिंग झाल्यानंतर सगळ्या वस्तू स्वच्छ करून परत जागच्या जागेवर लावल्या. त्यानंतर बघा, ही घेतली भांडी घासायला. भांडी बघा, ही फक्त ब्रेकफास्ट आणि लंचचीच होती, केवढी आहेत ती बघा. त्यानंतर मी सुरुवात केली चहा बनवायला. म्हटलं हा चहा मस्त आल्याचा चहा घेऊया आणि रिलॅक्स होऊया, कारण काम करून थोडं थकवा येतो, तर फ्रेश होण्यासाठी मला तर चहा पाहिजेच. एवढी भांडी ब्रेकफास्ट आणि टिफिनची होती, लंच नाही. मी चुकून लंच बोलले. ब्रेकफास्ट आणि टिफिनची एवढी भांडी जमा झाली होती. आपण बोलतो कामं नाही आहेत, पण स्त्रियांना किती कामं असतात ते आपल्यालाच माहिती.
चहा पिऊन अशी रिलॅक्स झाले. त्यानंतर सुरुवात केली लंच बनवायला, कारण आज गणेश जयंती असल्यामुळे गणपती बाप्पांसाठी मोदक करायचे होते व उपवासाचे जेवण करायचे होते. त्यामुळे चहा पिऊन झाल्यानंतर सुरुवात केली लंचला. ते काय मी ते शूट केलं नाही आहे. शूट करत बसले तर जेवणाला खूपच उशीर झाला असता, त्यामुळे मी लंच काय केलं ते इथे शूट करत बसले नाही. चहाबरोबर बिस्किट मिस्टरांनाही दिले, कारण माझा होता उपवास. हा कावळा आहे ना, तो मी खास दाखवत आहे. मी किचनजवळ असले की येणारच. कावळा आणि कावळीण असे दोघं आहेत. मग त्यांना बिस्किट दिले किंवा पीठ दिलं तर ते घेऊन निघून जातात. इथे मी तुम्हाला ही माझ्या विंडोमध्ये असलेली ॲलोवेराची रोपं दाखवत आहे. ॲलोवेरा खूप त्वचेसाठी चांगली आहे. ॲक्च्युली मॉइश्चरायझर म्हणून आपण हा नॅचरल ॲलोवेरा लावला तर खूपच छान फरक पडतो. आणि इथे ही माझ्याकडे असलेली मनी प्लांट किती छान ग्रो झाले ते दाखवत आहे. मला अशी झाडं लावायलाही खूप आवडतात. हे बघा, ॲलोवेरा वापरताना असं पान कापून घ्यायचं आणि थोडा वेळ ते तसंच ठेवायचं. त्याच्यातला तो पिवळा चीक केल्यानंतर मग तो वापरायला सुरुवात करायची. हे वापरताना असे दोन बाजूला त्याचे काटे काढून घ्यायचे आणि मधला भाग असा कापून त्याचा गर काढून घ्यायचा. थंडीच्या दिवसात हा ॲलोवेराचा गर आपण हातांना पायांना लावू शकतो. चेहऱ्याला तर एकदम उत्तम. केमिकलयुक्त आपण मॉइश्चरायझर वापरण्यापेक्षा हे घरगुती असलेलं नॅचरल मॉइश्चरायझर वापरलं तर खूपच छान. हे बघा, असं एक बाजू काढल्यानंतर असं नखाने हे करून घ्यायचं आणि ते असा हा आपल्या हातांना किंवा चेहऱ्याला असा लावून घ्यायचा. खूप छान, नॅचरल ते नॅचरल.
मी याचा खूप प्रकारे उपयोग करते. मी खोबरेल तेलामध्येही मिक्स करते, कारण तो केसांसाठीही खूप छान आहे, कोंडाही निघून जातो. तसंच आपण ॲलोवेरा हा जेल डायरेक्ट जखमांवरही लावू शकतो. आपण फेस पॅकमध्येही यूज करू शकतो. त्याच्याशिवाय घराच्या या अंगणात म्हणजे खिडकीत, आता अंगण कुठे तर खिडकीत असं ॲलोवेराचं झाड असणं तर पॉझिटिव्ह एनर्जीसाठी खूप चांगलं आहे. आंघोळ करून बाहेर आल्यानंतर मी हातांना पायांना लावते, तसंच चेहऱ्यालाही हा मॉइश्चरायझर म्हणून लावते. किंवा कधी वेळ नसेल तर असं आपण काढूनही ठेवू शकतो. केस धुतानाही उपयोग होतो. आणि असा हा ग्लासमध्ये उभा ठेवला तर तो चांगला 15-20 दिवस राहतो. इथे मी दाखवते बघा, माझ्याकडे हिमालयाचं मॉइश्चरायझर आहे, त्याच्याशिवाय बायोटिकचंही मॉइश्चरायझर आहे, पण त्या केमिकल्सचा एवढा वास येतो तर मी मध्येच लावतही नाही. कंटाळा आला तरच हे लावते, नाहीतर हे मी नॅचरलच लावते. ॲलोवेराच्या पानांचा काढलेला गर आपण चेहऱ्याला लावला तर चेहरा चांगला स्मूथ होतो. शिवाय पिंपल येण्यासही खूप बंद होतं, म्हणजे खूप कमी प्रमाणात पिंपल्स येतात. आता इथे सुरुवात केली आहे मी गणपतीच्या पूजेची. सुरुवातीला मी देवांना चांगलं स्नान घालून घेतलं. त्यानंतर मी आता इथे आज गणेश जयंती असल्यामुळे मी पंचामृताने गणपती बाप्पांना अभिषेक करत आहे.
ॐ गण गणपतये नमः.
आधी पाण्याचा व त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करत आहे.
ॐ गण गणपतये नमः.
आणि असा अभिषेक करताना ओम गण गणपते नमः मंत्रजपही करत आहे.
ॐ गण गणपतये नमः. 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 ॐ गण गणपतये नमः.
पंचामृताने अभिषेक करून झाल्यानंतर मी फुलांच्या पाकळ्यांचा अभिषेक करत आहे.
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः.
Ganesh Jayanti हा दिवस श्री गणेशांचा अवतार दिवस म्हणून साजरा केला जातो.
ॐ गण गणपतये नमः.
हा सण विशेषतः महाराष्ट्र, गोवा आणि दक्षिण भारतात श्रद्धेने पाळला जातो. आज बाप्पांना आवडणारे जास्वंदही मला मिळाले होते. तसेच दुर्वांचे 3-3चे काढून 21 दुर्वांची मी जोडी केली होती. आणि आज तिलकुंद चतुर्थीही आहे. याचाच अर्थ की आज गणपतीला तिळगुळाचा नैवेद्य जास्त पसंत असतो. त्यासाठी मी गणपती बाप्पांना घरी बनवलेले तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून ठेवले आहेत. तिळाचे लाडू बनवण्याची सोपी रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की पहा.
आता मी दारात ही रांगोळी काढत आहे. रांगोळी फक्त सजावट नाही, ती आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणते. प्रत्येक रंगात आनंद, समाधान आणि शुभेच्छा दडलेल्या असतात. आज गणेश जयंतीच्या निमित्ताने मी गणपतीची रांगोळी काढली आहे. आजचा हा दिवस तुमच्या आयुष्यात आनंद, आरोग्य आणि समाधान घेऊन येवो. गणपती बाप्पाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर सदैव राहो. अशा सण, उत्सव, घरगुती vlog आणि सकारात्मक व्हिडिओसाठी Evergreen Life with Pranoti चॅनलला subscribe करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये जय गणेश नक्की लिहा. रांगोळी खूप छान आली आहे. रांगोळी कशी वाटली तुम्हाला नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. परत भेटू असाच एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय. ओम गण गणपतये नमः. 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 ओम गण गणपतये नमः.